चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण कारल्याची चटणी हिरव्या मिरची टाकून. पाव किलो कारले आहेत, किसून घेणार आहे मी. किसून ह्याची चटणी बनवणार आहे. जाडसर आहे, ह्या साईडनं मी छानसं किसून घेणार आहे. हे बघा, असं किसून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून 10 मिनटं आपलं ठेवणार आहे. त्याला मीठ लावलं. 10 मिनिटांनी याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग हे बघा, 10 मिनटं आता ठेवून देणार आहे. चटणीसाठी साहित्य घेतलं मी लसूण, कोथिंबीर, कांदा, एक टमाटा, हिरव्या मिरचीचा ठेचा, अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आता हे मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, चिरून झालेलं आहे, 10 मिनटं झालेलं आहे आपले. आता याला मी स्वच्छ धुवून पिळून घेते. तोपर्यंत कढई गरम व्हायला ठेवले मी. हे बघा, मीठ लावून ठेवल्यामुळं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं मी. म्हणजे पिळून घ्यायचं आहे. कढई गरम व्हायला ठेवलं मी, कढईमध्ये टाकत आहे. हे बघा, छानसं आता याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकणार आहे मी याच्यामध्ये. अर्धा चम्मच तेल टाकणार आहे भाजायला. हे बघा, छान भाजून झाले. आता काढून घेत आहे मी. पाणी न टाकता आपलं तेलामध्येच करायचं आपल्याला. कारल्याचा भाजलेला वास खूप छान येतो. आता टाकत आहे मी 2 पळ्या तेल. एक अर्धा चम्मच जिरे. जिरे तडतडले, लसूण. आणि एक कांदा.
चिमूटभर अद्रक लसूणची पेस्ट आहे बारीक केली. कांदा आणि लसूण लाल झाले थोडंसं. आता टाकत आहोत आपण टमाटा, एक टमाटा. आता टाकत आहोत थोडंसं मीठ टमाटा विरघळण्यासाठी. एक चम्मच हिरव्या मिरचीचा ठेचा. चांगलं झणझणीत करायचं आपल्याला. आता टाकत आहोत कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. झाल्यानंतर पण थोडीशी टाकणार आहे मी तयार झाल्यावर. हिंग चिमूटभर, हळद, धना पावडर एक अर्धा चमच, आता आपण हे कारलं टाकून घेणार. कारलं एक 5 मिनटं परतल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. लगेच नाही टाकणार आहोत, 5 मिनिटांनी. खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आपल्याला पाणी नाही टाकायचं आता, हे वाफेवरच करायचं, बारीक गॅस ठेवायचं, स्लो गॅसवर, फास्ट नाही करायचं आपल्याला. त्यात पिळत आहोत आपण अर्धा लिंबू. 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 5 मिनटं झालेले आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत. साधारण 2 चम्मच टाकले मी पोहे खायचे चम्मच. 5 मिनिटात भाजी रेडी होईल. हे बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. आता ह्यात टाकत आहे मी कोथिंबीर भरपूर अशी.
हे बघा, मी ज्वारीच्या भाकरी पण केले अशा पातळ. आणि कारल्याची भाजी कसं वाटलं? आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओ.